नमस्कार मित्रांनो, मला बऱ्याच मित्रांचे फोन येत आहेत, बांधवांचे फोन येत आहेत की आपण सत्तावीसला मुंबईला जाणार तर आहोत, पण आपण ज्यासाठी जातोय ते आपल्याला भेटेल का, आपलं आरक्षण आपल्याला भेटेल का, ते फडणवीस साहेब आहेत ते आपल्याला आरक्षण मिळू देतील का, असे एक ना अनेक प्रश्न या ठिकाणी मित्र मला विचारतायत. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो मित्र हो, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन हे स्वराज्याचं स्वप्न बघितलं तेव्हा त्यांनी असा विचार केला नाही की हे होईल का, हे मिळेल का, एवढं मोठं तुगलकी मुघल साम्राज्य असताना त्यांच्या विरोधात आपण चाल करून जातोय तर ही चाल सक्सेस होईल का, असा विचार त्यांनी मुळात कधीच केला नाही. ते लढले, मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन दिल्लीचं तख्त त्यांनी या ठिकाणी हरवलं आणि पुन्हा एकदा आज आपण मराठ्यांना मुंबईचं तख्त हलवण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. तर जी चुकी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या वेळी केली आहे ती आता आपल्याकडून होणं अपेक्षित नाहीये. आता आपल्यातले गणोजी शिर्के हे आहेत, बरेच आहेत, सत्तेमध्ये बसलेले आहेत, मात्र आता आताचा औरंगजेब जे आहे ते फडणवीस साहेब आहे. या औरंगजेबानं दुसऱ्याचे पक्ष मोडून, दुसऱ्याचे घरं फोडून स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतः मुख्यमंत्री होण्यासाठी दुसऱ्याचे पक्ष फोडले, त्यांना पैसे दिले आणि स्वतः त्या खुर्चीवर जाऊन त्या ठिकाणी लोकसभेची, लोकसहभागातून लोकशाहीची ती खुर्ची असताना देखील एक हिटलरवादी प्रवृत्ती म्हणून औरंगजेब म्हणून त्या ठिकाणी जाऊन बसलेले आहेत. आणि आपले संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज मनोज पाटील जरांगे साहेब आहे. आता जशी संभाजी महाराजांची फसवणूक झाली होती तशी मनोज दादाची होता कामा नये. म्हणून प्रत्येक मराठ्याला विनंती आहे, बाहेर पडा, त्यांच्यासोबत लढाईला चला. काय व्हायचं ते आपण बघून घेऊ. आपण मुंबईत जाणार आहे आणि मला तरी काल परवाच्या सभा बघितल्या तर असं वाटतंय प्रचंड गर्दी होणार आहे, कुणीही घरी राहणार नाहीये. समाजाचा विषय, महिला मंडळ आपल्या मुलांना सांगताय भाऊ जाय, जरांगे पाटील आहे, जरांगे पाटील आपल्यासाठी लढतायत. वयस्कर लोक देखील आपल्या मुलांना सांगतायत जा, जरांगे पाटील आपल्यासाठी लढतायत. आणि या नेत्यांनी आजपर्यंत असा लढा मुंबईपर्यंत आपला कोणीही घेऊन गेलं नाही. आता जरा जरांगे पाटील आपले घेऊन जात आहेत तर आपण त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. काय होईल ते आपण बघून घेऊ. आपण त्यांच्या खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी उभं राहणं, त्यांच्या पाठीमागे जाणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. एवढंच या ठिकाणी मी त्यांना सांगतो. आणि दुसरी गोष्ट, सरकारला, औरंगजेब जे आताचे आहेत, सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, आपल्याला विनंती आहे, आम्ही तुम्ही जसं घरं फोडून मुख्यमंत्री झाले, आम्ही तसं कोणाच्या घरातलं फोडून मागत नाहीये, आमच्या हक्काचं आम्ही मागतोय. लोकशाही पद्धतीने आम्हाला ते देऊन टाकावं, आम्हाला त्रास देऊ नये. आणि दुसरी एक विनंती अशी आहे की जे आमचे सरदार आहे सन्माननीय मनोज दादा जरांगे यांना जे बोलणारे बाळगुंड आहेत, जे आमच्या याचिका करणारे आहेत, जे शिव्या देणार आहेत, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जोपर्यंत आम्ही तिथं मुंबईत आहे कृपया त्यांना मुंबईच्या बाहेर ठेवावं. काय आम्ही जरा भावनिक असतो मराठे, आमच्या माणसाला बोललेला आम्हाला सहन होणार नाही. आणि तुम्हालाही विनंती आहे की तुम्हालाही त्रास होणार नाही असं कृत्य तुम्ही कुठल्याही कोणाला मंत्र्याला, कुठल्या ओबीसीच्या नेत्याला, कुठल्या त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं की आमच्याविषयी आम्ही संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिव शिवाजी महाराज असतील, त्या मार्गाने त्यांच्या आदर्शातून प्रेरित होऊन आमचा लढा घेऊन मुंबईत येत आहोत. तर आपण एवढ्या या दोन तीन गोष्टी लक्षात घ्यावा ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती. धन्यवाद.